श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे यावर्षी दहा जून रोजी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावसेला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात आपल्या सुखशांती समृद्धी संपत्ती देखील प्राप्त होते यामुळे या, या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ देते असे म्हटले जाते ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते तर वटसावित्री व्रत हे दहा जूनला सकाळी ही पौर्णिमा तिथी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल तर अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल आपल्याला वटपौर्णिमा ही दहा जूनला साजरी करायची आहे आता वटपौर्णिमेच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त हा दहा जूनला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटे ते दुपारी बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत राहील तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या या नेसाव्यात तसेच कोणता रंग आहे की जो रंग आपण चुकूनही परिधान करू नये याचबद्दल बद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये दे श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नम लिहायला विसरू नका प्रत्येक महिला वटपौर्णिमेला नवीन साडी ही खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील नेसत असतात पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या नेसत असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे म्हणजे जी, जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल तर ती वटसावित्रीच्या पूजेसाठी आपण नेसायची नाही किंवा एखादं सुतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी नेसलेली असेल तर ती साडी देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी नेसायची नाही आता आपण जाणून घेऊयात की कोणते असे पाच शुभ रंग आहे की जे आपण वट पौर्णिमेच्या दिवशी परिधान करू शकतो तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह सौभाग्य उमंग धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे देवी लक्ष्मीला देखील ला लक्ष्मी लाल रंग आवडतो महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते रामभक्त हनुमानाला देखील लाल व शेंदुरी रंग हा अत्यंत प्रिय आहे याच कारणामुळे भक्त हनुमानाला शेंदूर अर्पित करतात दुर्गेच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो तसेच हा रंग चिरंतर सनातनी पुनर्जन्माच्या संकल्पना सांगतो लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो कारण हा रंग मांगलिक कार्यात खूप शुभ मानला जातो आयुष्यातील प्रगतीशी हा रंग संबंधित आहे मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी नक्कीच नेसू शकता तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग मॅचिंगच करत असतो पण शक्यतो तरी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल किंवा हिरव्याच रंगाच्या बांगड्या घाला दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजेच काळा रंग असेल तर त्या रंगाच्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायच्या नाही तसेच दुसरा रंग आहे तर तो म्हणजे हिरवा रंग हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील तुम्ही घालू शकता हिरवा रंग हा बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करतो बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो हिरवा रंग हा एकांताचा निर्देशक आहे सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी स्वप्नाळू अस्थिर आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्याच तंद्रीत राहणारी आणि तरीही बुद्धी सामान्यवादी असतात शास्त्रातही हिरव्या रंगाला अत्यंत महत्व आहे शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचं प्रतीक देखील हा रंग मानला जातो जशी हिरवी साडी बांगड्यांचा हिरवा चुडा त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा आवडतोच पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगाच्या एकापेक्षा जास्त साड्या या आहेतच तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच नेसू शकता गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे गुलाबी रंग हा आनंदाचं प्रतीक आहे गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य हे जाणवत असतं तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीच जाणवत नाही असंही काही लोक सांगतात गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असा भास करून देतो त्यानंतर आहे चौथा रंग तो म्हणजे केशरी रंग असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान त्याग शौर्य पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहेत म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ध्वज या रंगाचे आहेत हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो म्हणजेच भारताच्या शाश्वत सनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे जो अंधकार आणि वाईटाचा नाश देखील करत असतो त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच नेसू शकता त्यानंतरचा पाचवा रंग आहे तर तो म्हणजे पिवळा रंग आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होतो भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा प्रेम आनंद आणि ज्ञानाचे देखील प्रतीक मानले जाते शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक तेज देखील वाढवतो विशेषतः आपण हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप म्हणजे खूप चांगले परिणाम देखील बघायला मिळतात मग तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी देखील पिवळा रंग हा परिधान करू शकता आता हे झाले पाच शुभ रंग तुम्ही या पाच शुभ रंगांपैकी कोणत्याही रंगाची साडी ही, रंगा ही नेसू शकता आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहे मग त्यामध्ये आकाशी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगाची देखील तुम्ही साडी नक्कीच नेसू शकता फक्त काही असे रंग आहे त्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही तर त्यामध्ये महत्वाचा म्हणजे काळा रंग काळ्या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही नेसायची नाही किंवा तुमची एखादी अगदी लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावरती काळ्या रंगाच्या छटा असतील तर अशी साडी देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी नेसायची नाही तसेच एखाद्या साडीवरती काळा ब्लाऊज हा मॅचिंग होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचा नाही मग काळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाही तसेच काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लावायची नाही अगदी आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा तर घालायचीच नाही पण घरी आल्यानंतर देखील तुम्ही जे घरामध्ये कपडे घालत असतात तेव्हा देखील आपण काळ्या रंगाचे कपडे हे चुकूनही घालायचे नाही जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी देखील काळा रंग घालायचा नाही कारण की काळा रंग हा नकारात्मकता दर्शवत असतो आणि या रंगाकडे नकारात्मकता खेचली देखील जाते तसेच दुसरा रंग आपल्याला परिधान करायचा नाही तर तो म्हणजे सफेद रंग तर सफेद रंग या विधवा महिला वापरतात आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे सुवासनींचा दिवस असतो तर या दिवशी आपण सफेद रंगाची साडी देखील नेसायची नाही सफेद रंगाच्या बांगड्या किंवा सफेद रंगाची टिकली असेल सफेद रंगाचा ब्लाऊज देखील आपण वट पौर्णिमेच्या दिवशी घालायचा नाही त्यानंतरचा आता तिसरा रंग आहे तर तो म्हणजे गडद निळा रंग जो गडद निळा रंग आहे तर तो देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचा नाही आता अगदी निळा रंग परिधान करू शकता पण जो काही गडद निळा रंग आहे तो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी शिकूनही परिधान करायचा नाही तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद